आज आपण बघणार आहोत उकडलेल्या बटाट्याची भाजी. या भाजीमध्ये मी कांदा लसूणचा वापर न करता बनवलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला देखील आवडेल. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. इथे मी पाच उकडलेले बटाटे घेतले. बटाट्यांना दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि बटाटे छान उकडले की त्याची वरची साल काढून बटाट्याचे आवडीप्रमाणे काप करून घ्यायचे आहे. तर मी अशा पद्धतीने सगळे बटाटे जे आहेत ते कापून घेणार आहे. तर सगळे बटाटे आपले कापून झालेत. आता फोडणीची तयारी करूया. एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं, हिंग, कढीपत्ता, आलं आणि हिरवी मिरचीची बारीक पेस्ट आहे ते खलबत्त्यामध्ये मी बारीक कुटून घेतलं आहे आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचे जोपर्यंत हिरवी मिरची आणि आल्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. ते छान परतून झाल्यानंतर यामध्ये हळद आणि थोडे धने जिरे पावडर टाकायचे आणि तेही छान परतून घ्यायचे. मसाला परतून झाला की यामध्ये उकडलेले बटाट्याचे तुकडे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लाल तिखटचा वापर नाही केला आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही करू शकतात. त्यानंतर इथे आमचूर पावडर आणि वरतून थोडीशी कसुरी मेथी टाकली. आमचूर पावडर टाकल्याने या बटाट्याची भाजीची चव जी आहे ती चटपटीत लागते, मस्त लागते. तर अगदी हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला दोन मिनटं फक्त भाजी होऊ द्यायची, त्यानंतर आपली भाजी जी आहे ती रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची साधी सिंपल रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया असाच पुन्हा एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.